गेल्या 15 दिवसापासून तडवळ स्टेशन परिसरातील पाणी पुरवठा ठप्प. प्रभाग 4 मधील महिलांचा आक्रोश. पाईपलाईन जीर्ण झाल्याने उद्भवतोय समस्या. जलजीवन योजना ठप्प ठेवल्याचा परिणाम. गेल्या 10 दिवसापासून वार्ड क्रमांक 4मध्ये पाणी पुरवठा सुरळीतपणे नाही. पाईपलाईन फुटल्याचे कारण दाखवत ग्रामपंचायतीकडून पाणी पुरवठा न केल्याने संतापलेल्या महिलांनी तडवळ ग्रामपंचायत कार्यालयावर घागर मोर्चा काढला. गेल्या 30 वर्षापूर्वी तडवळ पाणी पुरवठा पाईपलाईनचं काम झालं असून वाढत्या लोकसंख्येमुळं पाणी पुरवठा सुरळीतपणे होत नाही. काही ठिकाणी सुरळीतपणे तर काही वार्डात पुरेशा दाबानं पाणी पुरवठा होत नाही. पाईपलाईन फुटल्याने 15 दिवसापासून पाणी पुरवठाच नाही. महिलांनी काम करायचे की पाणी शोधत हिंडायचे, असा संतप्त सवाल या महिलांनी उपस्थित केला आहे.
ಬಾಯಿ ಚಂದ್ರಕಾಂತ್ ರೂಗಿ. ನಾವು ಚಾರ್ ವಾರ್ಡ್ದವರು. ಚಾರ್ ವಾರ್ಡ್ದಾಗ ನೀರಿನ ಸೋಯಿಸ್ಕಾರ ಏನೂ ಇಲ್ಲ ರೀ. ಮತ ತೊಗೋತಾರ, ಹೋತಾರ. ನಮಗಾರೆ ನೀರಿಂದ ಏನೂ ಸೋಯಿಸ್ಕಾರ ಇಲ್ಲ, ಲೈಟ್ ಇಲ್ಲ, ಗಟ್ರ ಇಲ್ಲ, ಮತ್ತು ಸಂಡಾಸ್ದೇನು ಸೋಯಿಸ್ಕಾರ ಇಲ್ಲ.
ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಸಮಸ್ಯೆ ಅದ್ರಿ?
ಏನು ರೀ, 20 ವರ್ಷ ಮ್ಯಾಲೆ ಆಯಿತು. ಎಲ್ಲರೂ 5 ವರ್ಷಕ್ಕೊಮ್ಮೆ ಸರ್ಪಂಚರು ಬದಲಾಸ್ತಾರ, ನಮಗೇನು ಸೋಯಿಸ್ಕಾರ ಮಾಡಿಲ್ಲ.
ಅಂಬಿಕಾ ಅಣ್ಣಪ್ಪ ಮಾಳಿ. 20 ವರ್ಷ ಆಯಿತು ತಡವಳದಾಗ ಏನು ಸೋಯ್ಸ್ಕರ, ಟೇಷನ್ ಏರಿಯಾದಾಗ ಏನೂ ಇಲ್ಲ. ಚಾರ್ ವಾರ್ಡ್ದಾಗ ಗಟ್ರದ ಹೈರಾಣ, ಲೈಟಿಂದ ಪ್ರಾಬ್ಲಮ, ನೀರಿಂದ ಪ್ರಾಬ್ಲಮ, ಸಂಡಾಸದ ಹೈರಾಣ, ಎಲ್ಲ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಅದು.
मेरा नाम शाबेरा चांद आता है. हमको घर को पानी नहीं, रहने को जगह नहीं, संडास नहीं है और तकलीफ तो बहुत है कि तो रोज हम काम को जाने वाले, शाम को घर को आने वाले. हमको काम को गए सिवाय हमारा पेट भरता नहीं. हमारे
सिकंदर आता हमना को रहने को घर भी नहीं, थोड़ा जगह लेको घर को तो कर को दो, क्या तो करो. पानी का तो बहुत हैरान है रोज तो काम.
आता जे वापरण्यासाठी पाणी वापरता, कुठून वापरता?
दुसऱ्यांच्या शेतामधनं आणतो. त्याने तर पिण्यासाठी विकत. त्याने तर किती दिवस देतात दुसऱ्याच्या शेतातले पाणी?
आणि विकत घेणं परवडतंय?
परवडत नाही.
सरकार
ह्या गावातले सरपंचला, अध्यक्षाला सगळं माहीत व्हावं की हो.
ते पाणीपुरवठा योजना आजपर्यंत रखडल्यामुळे हे आमच्या गावाला मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा सोर्स अडचणीमध्ये येऊ लागलेला आहे. आणि सोलापूर जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषाताई ओव्हाळ यांना माझं एक नम्र विनंती आहे, तडवळ पाणी पुरवठा तात्काळ चालू करून आमच्या गावाला पाण्याचा सोय करून द्यावे, ही माझी नम्र विनंती.
पाईपलाईनचं काम दुरुस्त करून तात्काळ पाणी पुरवठा करण्याच्या सूचना सरपंच संतोष कुंभार यांनी संबंधित कर्मचाऱ्यांना दिला आहे. त्यामुळं 24 तासात पाणीपुरवठा सुरळीत होईल, असं आश्वासन सरपंच संतोष कुंभार यांनी आंदोलनकर्त्या महिलांना दिलं आहे. सध्या चालू असलेलं पाईपलाईन खानापूर भीमा नदी पात्रातून आले असून विजेचा लपंडाव आणि कमी व्यासाचं पाईपलाईन असल्याने पुरेशा प्रमाणात पाणीपुरवठा होत नाही. जलजीवन योजनेअंतर्गत पाणीपुरवठा योजना मंजूर असून ठेकेदारांच्या आडमुठेपणामुळं हे काम अद्याप चालू नाही. प्रशासनाने ठेकेदार बदलून काम त्वरित पूर्णत्वास आणण्याची मागणी सरपंचांनी सीओ मनीषा आवाळे यांच्याकडे केली आहे. एकूणच नागरिकांचा हा रोष पाहता हर घर नल से जल ही केंद्र शासनाची संकल्पना कधी प्रत्यक्षात येणार असा सवाल उपस्थित होत असून जलजीवन योजनेअंतर्गत मंजूर असलेले या गावातील प्रकल्प पूर्ण झाल्याशिवाय पिण्याच्या पाण्याची समस्या सुटणं शक्य होईल असं वाटत नाही. AK20 न्यूजसाठी मी अनिल कापसे, सोलापूर. अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. उत्तम आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर. आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट. होय, आमच्याकडे गट नंबर 195 मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रो लाईन प्लॉट्स. स्वच्छ आरोग्यदायी वातावरण, योग्य दर. 2 एकरात विस्तारलेलं 33 रो लाईन प्लॉट संच. मधोमध प्रशस्त जागा, विद्युत सुविधा. तडवळ स्टेशन चौकापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजेच अंकलगे रेल्वे गेटच्या बाजूला. कलेक्टर NA, clear title, मंजूर लेआउट, मधोमध राखीव जागा. प्रशस्त जागेत घर बांधणी करा आणि रहा आरोग्यदायी आणि आनंदी. त्वरा करा, मोजकेच प्लॉट्स उपलब्ध. प्रकल्पाचा पत्ता: सद्गुरुनगर, अंकलगे गेटच्या बाजूला, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9866144425. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. येथे आहेत नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.